नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 30 जुलै आपण आहोत पुणे GultekdiMarket मध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे दर. त्या अगोदर ती चॅनलवरती नवीन असाल तर ज्या शेतकरी बांधवांच्या जवळ पालेभाज्या, फळे, कांदा असेल अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून दररोजची माहिती भेटत राहील. मेथी भाजी 8 रुपये ते 10 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. शेपा भाजी 5 रुपये ते 6 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. देशी कोथिंबीर 5 रुपये ते 7 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पेंडी पाहू शकता, कोथिंबीरची क्वालिटी पाहू शकता. हायब्रिड कोथिंबीर, कोथिंबीरची पेंडी आणि क्वालिटी पाहू शकता. 4 रुपये ते 6 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पुदिना 8 रुपये ते 10 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. पालक पेंडी 10 रुपये ते 12 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. कढीपत्ता 20 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. कढीपत्ता पाहू शकता. कारलं एक नंबर क्वालिटी 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. एक नंबर ककडी 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता ककडीची. आणि 2 नंबर ककडी साधारणतः 4 रुपये ते 6 रुपये किलो दर भेटलेला आहे. चवळी शेंग 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. चवळी शेंगला शेंग पाहू शकता. दुधी भोपळा एक नंबर 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि 2 नंबर साधारणतः 7 रुपये ते 13 रुपये किलो दर भेटलेला आहे. जनक वांग, भरीत वांग 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग्याची क्वालिटी पाहू शकता. हिरवं वांग क्वालिटी पाहू शकता. 50 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे, परंतु मागणी असल्यामुळे दरामध्ये वाढ जाणवते. गवार शेंग एक नंबर क्वालिटी 75 रुपये ते 80 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. ढोबळी मिरची एक नंबर 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी. आणि 2 नंबर साधारणतः 7 रुपये ते 10 रुपये किलो. भुईमुग शेंग 60 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता.
राजमा घेवडा साधारण 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. राजमा घेवडा क्वालिटी पाहू शकता.
गोसाळी किती भरली? ए गोसाळी किती भरली?
भेंडी एक नंबर क्वालिटी पाहू शकता, 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लॉवर एक नंबर क्वालिटी 30 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लॉवर पाहू शकता.
यांच्याकडे चार.
आलं एक नंबर क्वालिटी सातारी आलं 95 रुपये ते 105 रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. 2 नंबर आलं 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवी मिरची 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आणि पोपटी मिरची 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे, दरामध्ये घसरण जाणवते. बीन्स घेवडा एक नंबर क्वालिटी 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये. एक नंबर टोमॅटो 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि 2 नंबर टोमॅटो साधारणतः 10 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आज, मागणी कमी आहे, त्यामुळे दरामध्ये खूप घसरण जाणवते. एक नंबर दोडका पाहू शकता, 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि यामध्ये 2 नंबर साधारणतः 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. तोंडलं एक नंबर क्वालिटी पाहू शकता, आवक कमी प्रमाणामध्ये आहे, दर वाढण्याची शक्यता जाणवते. क्वालिटी पाहू शकता. गोसावळं क्वालिटी पाहू शकता, 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. स्वीट कॉर्न 22 रुपये ते 23 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. लिंबू मिक्स, हिरवा लिंबू आणि पिवळा लिंबू सरासरी 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. मागणी कमी प्रमाणामध्ये आहे, आवक जास्त प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता.
कलिंगड एक नंबर क्वालिटी 8 रुपये ते 10 रुपये किलो दर भेटलेला आहे. कलिंगड पाहू शकता. आणि यामध्ये कलिंगड 2 नंबर 6 रुपये ते 7 रुपये किलो दर भेटलेला आहे. खरबूज क्वालिटी पाहू शकता. आवक साधारणकारक 25 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. पपई एक नंबर 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि पपई 2 नंबर साधारणतः 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. LR एक नंबर बटाटो 23 रुपये ते 24 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. आग्रा बटाटो क्वालिटी पाहू शकता. 27 रुपये ते 28 रुपये किलो दर भेटलेला आहे.